जालना जिल्ह्यातील, राज्यातील, देशातीलच नाही तर एक जगातला आगळा वेगळा मोर्चा आपल्याला करायचा आहे. आपण राज्यभरातून शंभर टक्के टक्के ताकदीनं याल, यात कसल्याही प्रकारची शंका मला नाही. मी एक दोन गोष्टी आपल्याला या ठिकाणी सांगणार आहे. परवा मोर्चाला येताना एकही व्यक्ती घरी राहू नका. आपली जे शाळेतली मुलं आहेत, पहिल्या वर्गात असो की कोणत्याही वर्गात असो, त्या मुलांना शाळेच्या गणवेशात इथं आणायचंय. त्यांच्या हातात एक एक पुस्तक सोबत आणायचंय. कारण मी म्हणलंय, आमच्या आयुष्यातील हा शेवटचा मोर्चा, शेवटचं आंदोलन, शेवटची लढाई असेल. म्हणून एक दिवस खऱ्या अर्थानं जातीसाठी. माझी एक दुसरी महत्वाची विनंती आहे, उद्या दिवसा ज्या राज्यभरातून कोणीही इथं येऊ नका. आपापल्या भागात नियोजन करा, कसं यायचं, काय प्लॅनिंग करायचं, गाड्या कशा, किती वाजता निघायचं, काय निघायचं, असं प्लॅनिंग करा. आमच्या जवळपासच्या जिल्ह्यातल्या लोकांनीही जर उद्या इथं उपोषण स्थळी नाही आलं तर चालतं. परवाचं नियोजन ताकदीनं करा. उद्या जे लोक मुक्कामी येत असतील दूरचे, राज्याच्या दूरच्या जिल्ह्यातून, त्यांच्यासाठी आपण इथं निवासाची, आंघोळीची, चहा, नाश्ता, जेवण सगळी व्यवस्था करणार आहोत. उद्या मुक्कामी जर कोणी येणार असतील तर हा येऊ शकतात, पण दिवसभर इथं येऊन आपला वेळ खर्च करू नका. आपला वेळ नियोजनावर खर्च करा आणि चोवीस तारखेचा मोर्चा ऐतिहासिक करा. धन्यवाद. जय मल्हार. द्या घोषणा.
दीपक भाऊ, तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.